आपण तप्त उन्हामध्ये या ठिकाणी दुपारपासून बसलेला आहात. सूर्य मावळतीला गेलेला आहे. जेव्हा चार वाजता आदरणीय बाळासाहेबांना सांगितलं गेलं की ऊन आहे ग्राउंडवरती, आता जायचं नाही, थोडं उशिरा जाऊया, तेव्हा बाळासाहेब म्हणाले, माझा समाज ग्राउंडवरती उन्हामध्ये आहे आणि मी सावलीमध्ये बसू का? आपणही जाऊया आणि सावलीमध्ये बसूया. असा नेता आम्हाला मिळालाय. वंचित बहुजन आघाडीचा झंझावात त्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. सत्तर वर्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला नाकारलं, सत्तेपासून वंचित ठेवलं, सत्ता दिली नाही, पद दिली नाही, प्रतिष्ठा दिली नाही, सन्मान दिला नाही, सातत्यानं अपमान केला, अवहेलना केली, चेष्टा केली, अशा समाजाला जागृत करून त्यांची मोठ बांधण्याचं काम आदरणीय बाळासाहेबांनी केलं. शरीरावर आलेलं बेंड पक्व व्हावं, ठसठसावं आणि कायमचा फुटावा आणि त्याचा निचरा होऊन जावा, अशा पद्धतीने उभ्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सभा होत आहेत. प्रत्येक जातीतली माणसं समोर येत आहेत आणि बोलतायत. सत्तर वर्ष इथल्या प्रस्थापितांनी आम्हाला नाकारलं, आमच्या मताचा वापर केला. प्रत्येक जण उठतो आणि बोलतोय, त्याचं दुखणं सांगतोय, आमच्यावरती दडपण होत आहे, दबाव होत असं सांगतोय. पण मित्रांनो, आमचं बोलणं नाकारलं होतं, आम्हाला दाबलं गेलेलं होतं, आम्हाला बोलू दिलं जात नव्हतं. पण संविधानानं आम्हाला बोलण्याचा अधिकार दिला. आम्ही एकत्रित झालो आणि सामूहिक शक्ती या ठिकाणी निर्माण झाली. आता धनगर समाजाचे नेते बोलले आदरणीय अण्णाराव पाटील, बरं झालं साहेब, मला माझ्या बापाने दरोडे टाकता टाकता शाळेत घातलं आणि शाळेत गेल्यानंतर मला शिकता आलं. विंदा करंदीकरांची एक कविता मला आठवते. ती कविता अशी आहे, देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. या बारामतीमध्ये आल्यानंतर साठ वर्षाचा इतिहास मला आठवतो. विदा करंदीकरांना म्हणायचं होतं की अरे जो देतो त्याच्याकडून काही देण्याची मानसिकता घ्यावी, इथं तसं नाहीये, घेता घेता त्याचा हात पण छाटून घ्या, अशा पद्धतीची मानसिकता या बारामती शहरामध्ये आहे. धनगरांनी एवढा भरभरून तुम्हाला दिलं, हा सगळा पश्चिम महाराष्ट्राचा बेल्ट हा धनगरांचा आहे. अरे कधीतरी एकदा तरी विचार करायला पाहिजे होता की चाळीस वर्ष मला निवडून दिलं, मला देशामध्ये पंधरा वर्ष केंद्राचं मंत्रीपद दिलं या धनगर समाजामुळं, राज्याचं मुख्यमंत्री पद मिळालं, माझ्या नंतर का व्हायना मी धनगर समाजाचा विचार करीन.
परंतु धनगर समाजाचा विचार नाही केला, मुलीचा विचार केला. धनगरांना प्रचंड प्रेम केलं, भटक्या विमुक्तांनी प्रचंड प्रेम केलं. आमच्या भटक्या विमुक्तांचे नेते लक्ष्मण माने प्रचंड प्रेम करतात, करत होते. मातंगाचे लक्ष्मण ढोबळे प्रचंड प्रेम करत होते. ओबीसीचे नेते छगन भुजबळ प्रचंड प्रेम करत होते. लक्ष्मण मानेच्या वाट्याला काय आलं, लक्ष्मण ढोबळेंच्या वाट्याला काय आलं, छगन भुजबळांच्या वाट्याला काय आलं? अरे तुम्ही एकतर्फी प्रेम करत होतात. आदरणीय पवार साहेब जातीवरती प्रेम करत होते, तुमच्यावरती प्रेम करत नव्हते. आदरणीय बाळासाहेबांनी आम्हाला एकत्रित केलं. पाच जागा धनगरांना दिल्या. सत्तेपासून कुणी रोखू शकत नाही. इतके दिवस तुमचं ऐकत होतो, आता थांबा, आता आम्ही बोलणार आहेत, तुम्ही ऐकायचं आणि तुम्हीच ऐकायचं, नाही तर तुमच्या बापाने पण ऐकायचं. ही भूमिका इथल्या पुढच्या काळामध्ये आम्ही घेतलेली आहे. आम्हाला जोपर्यंत समजत नव्हतो ठीक होता वापरायला, आम्हाला वापरलं, आम्हाला ढोपरलं. पाच जागा दिल्या धनगरांना, पाचीच्या पाची खासदार निवडून येतील. अठ्ठेचाळीस बहुजन वंचित बहुजन आघाडीच्या अठ्ठेचाळीस जागा लढणार आणि आमचा सर्वे सांगतो सोळा जागेवरती वंचित बहुजन आघाडीचे खासदार खासदार म्हणून निवडून येणार आहेत. आता या राज्यामध्ये राष्ट्रवादीचे चार खासदार निवडून आले तर आदरणीय पवार साहेबांना पंतप्रधानाचं सपान पडतंय. जर वंचित बहुजन आघाडीचे पंधरा खासदार निवडून आले तर मला असं वाटतं बाळासाहेबांना कुणी त्या खुर्चीपासून रोखू शकत नाही. या देशाचं राजकारण बाळासाहेब आंबेडकर करणार आहेत. कधी दिल्या तितक्या जागा? आमच्यामधले जे कुणी त्यांच्याकडे दलाल्या करतात, जे एजंटगिरी करतात, अरे बघा बाळासाहेबांची यादी, सत्तर वर्ष झाली या भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांना प्रतिनिधित्व देण्याची भूमिका बाळासाहेबांनी घेतली. आणि आता राष्ट्रवादीची यादी येणार आहे, काँग्रेसची पण यादी येणार आहे, सेना भाजपाची यादी येणार आहे. बघा त्या यादीमध्ये मुस्लिम किती आहेत, त्या यादीमध्ये धनगर किती आहेत, त्या यादीमध्ये भटके विमुक्त किती आहेत, त्या यादीमध्ये मातंग किती आहेत, विचारा त्यांना. आणि जा आपल्या समाजामध्ये. आणि म्हणून दोन हजार एकोणीसच्या या काळा या लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा भक्कम असा साखळदंड आदरणीय बाळासाहेबांनी उभा केला. पण हे बाळासाहेब करू शकतात, हे सामाजिक अभिसरण बाळासाहेब करू शकतात. म्हणून बाळासाहेब निवडणुकीला उभे राहिले की बारामतीचं हेलिकॉप्टर विदर्भामध्ये जातं, विदर्भामध्ये जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतं, मुक्कामी अकोल्यामध्ये येतं, चंग बांधला जातो, कट रचला जातो, काही झालं तरी चालेल, बाळासाहेब निवडून येता कामा नये. पण मित्रांनो, महाराष्ट्रातली आता अशी कोणती शक्ती नाही की जी बाळासाहेबांना थोपू शकत नाही आणि बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीला आता थोपू शकत नाही, अशी ताकद या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची निर्माण झालेली आहे.
बाबासाहेबांचं नाव घेतात, फुलेंचं नाव घेतात, शिवरायांचं नाव घेतात. अरे त्यांचं नाव घेणं सोपं आहे, पण त्यांचा कार्यक्रम राबवणं खूप अवघड असतं. त्यांचा कार्यक्रम फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर राबवू शकतात आणि त्यांना तो अधिकार आहे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्यासाठी. आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचं. मी जाता जाता एकच सांगणार आहे की मित्रांनो, खूप झालं आता, भाड्याच्या घरामध्ये राहायचं सोडून द्या. भाड्याचं घर स्लॅबचं असलं, आरसीसीचं असलं तरी ते भाड्याचंच असतं आणि तो मालक कधी पण येतो आणि घरातून तो हुसकावून देतो, काढून देतो. आणि म्हणून भाड्याच्या घरापेक्षा स्वतःची झोपडी असेल, स्वतःचं पाल असेल, स्वतःचं पाचरटाचं छप्पर असेल, पण ते स्वतःच असेल, त्याच्यातनं कोणताच मालक येणार नाही, दारात उभा राहणार नाही. ते आमच्या सन्मानाचं घर असेल, कुणाची हिंमत होणार नाही आमच्या दारासमोर येऊन उभं राहण्याची. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेबांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये इथल्या तमाम वंचित आणि बहुजनांसाठी स्वतःची झोपडी तयार केली, स्वतःचं घर तयार केलं, स्वतःचं छप्पर तयार केलं. आणि म्हणून आता दुसऱ्यांकडे जाणार नाही, दुसऱ्यांच्या दारात बसणार नाही. धनगर समाजाचे प्रश्न आहेत, वडार समाजाचे प्रश्न आहेत. अरे कशाला जातात त्यांच्या दारामध्ये निवेदन घेऊन? कशाला मागण्या मागतात? कशाला सांगतात एस टी मध्ये घाला? तुम्ही जा तिथं त्या संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये आणि तुमचा निर्णय तुम्ही घ्या. हे बाळासाहेब सांगायला आलेत, उठवायला आलेत. बाळासाहेब धनगरांना जागा करायला आलेत. इथले प्रस्थापित राजकारणी धनगरांना म्हणतात झोपू द्या, ही मरून पडलेली जमात आहे, एक घोंगडी अंगावरती पडली तर दुसरी घोंगडी यांच्या अंगावरती टाका, यांना जागा करू नका. आणि बाळासाहेब म्हणतात उठ रे बाबा, दिल्ली तुझी वाट बघते, उठ रे बाबा, मुंबई तुझी वाट बघते. हे धनगरांना सांगतात, माळ्यांना सांगतात, वडारांना सांगतात, भटक्या विमुक्तांना बाळासाहेब सांगतात. कुणाच्या बाजूने जायचंय, कुणाच्या बाजूने उभं राहायचंय? मला असं वाटतं की महाराष्ट्राने विचार केलाय, आमचा एकमेव जाणता राजा आतापर्यंत होता तो होता, आता एकमेव जाणता राजा तो म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहूया. सगळा समूह बाळासाहेबांच्या बरोबर. एका जातीची माणसं नाहीयेत, बाळासाहेबांचा चेहरा एका जातीचा नाहीये, बाळासाहेबांचा चेहरा सर्वसमावेशक असा चेहरा आहे. आणि त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसची लढाई ही आम्ही जिंकणार आहे, तेवढा आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. एवढाच त्या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वजणांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही बारामतीमध्ये जमलेला आहात. तुमचाच हेलिकॉप्टर अकोल्यामध्ये जात नाही तर अकोल्याचं हेलिकॉप्टर सुद्धा बारामतीमध्ये येऊ शकतं.
आणि इथून पुढच्या काळामध्ये या बारामतीचा निकाल, बारामतीच्या शेजारी असलेला माढ्याचा निकाल, त्याचा शेजारी असलेला सांगलीचा निकाल, त्याच्या खालच्या बाजूने असणारा उस्मानाबादचा निकाल, सगळे सोयरे धायरे, सगळे सोयरे धायरे. अरे तुम्ही तुमच्या पोराचा विचार करतात, तुम्ही तुमच्या पोरीचा विचार करतात, आणि एवढाच नाही तर तुमचा सुद्धा विचार करून नातवाचा विचार करतात. बाळासाहेब स्वतःचा विचार करत नाही, बाळासाहेब समस्त वंचिताचा विचार करतात आणि म्हणून तो आमचा नेता आहे. एवढाच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय मल्हार.